नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या All in One Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दिवाळीचे ऐतिहासिक असे महत्त्व जाणून घेणार आहोत. तर चला पाहूया काय आहे दिवाळीचे ऐतिहासिक महत्त्व. दिवाळीचे ऐतिहासिक महत्त्व सर्वांना माहीत असायला हवं. सिंधू घाटी आणि दिवाळी. ताज्या संशोधनानुसार सिंधू संस्कृती सुमारे 8000 वर्ष जुनी आहे. म्हणजेच सिंधू खोऱ्यातील लोक ख्रिस्तापूर्व 6000 वर्ष जगले, म्हणजे रामायण काळाच्याही आधी. सिंधू संस्कृतीच्या उत्खननात मातीचे दिवे सापडले आहेत आणि 350 इसवी सन पूर्व मोहेंजोदारो संस्कृतीच्या उत्खननात सापडलेल्या इमारतीमध्ये दिवे ठेवण्यासाठी कोनाडे बनवले गेले आहेत. मोहेंजोदारो संस्कृतीच्या अवशेषांमध्ये सापडलेल्या मातीच्या मूर्तीनुसार मुख्य प्रवेशद्वारावर प्रकाश टाकण्यासाठी कोनाड्यांची मालिका होती. त्यावेळीही दिवाळी साजरी केली जात असे. त्या मूर्तीमध्ये मातृदेवतेच्या दोन्ही बाजूला दिवे जळताना दिसतात. यावरून असे आपोआप सिद्ध होते की ही सभ्यता, ही हिंदू संस्कृती होती ज्याने दिवाळीचा सण साजरा केला. धार्मिक कथांनुसार 14 वर्षाच्या वनवासानंतर भगवान राम अयोध्येत परतले तेव्हा अयोध्येतील लोकांनी त्यांचे दिवे लावून स्वागत केले. हा दिवस अश्विन महिन्यातील अमावस्येचा दिवस होता. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीचा जन्म कार्तिक महिन्याच्या अमावस्येला समुद्रमंथनादरम्यान झाला होता. त्यामुळे दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. जैन धर्मात दिवाळी हा सण महावीर स्वामींचा निर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस कार्तिक अमावस्या म्हणूनही ओळखला जातो.
कठोपनिषदाच्या यमनचिकेताची घटना आढळते. एका मान्यतेनुसार मृत्यूवर अमरत्वाचा विजय झाल्याचे ज्ञान देऊन नचिकेताच्या पुनरागमनाचा आनंद साजरा करण्यासाठी तेथील लोकांनी तुपाचे दिवे लावले. दिवाळीच्या दिवशी लोक घरे सजवतात, स्वच्छ करतात आणि दिवे लावतात. दिवाळीच्या दिवशी व्यवसायात तेजी येते. लोक आपले घरे, कपडे, दागिने, खाद्यपदार्थ यावर व सजवण्यासाठी खर्च करतात. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.